भारतीय वंशाच्या नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर पृथ्वीवर लवकरच परतणार आहेत. दोघेही गेल्या वर्षी 5 जून 2024 रोजी बोईंगच्या स्टार लाईन कॅप्सूलमधून 8 दिवसांच्या मोहिमेवर अंतराळ स्थानकावर गेले होते. मात्र बोईंग अंतराळ यानाच्या तांत्रिक बिघाडीमुळे त्यांचा हा 8 दिवसांचा प्रवास लांबणीवर पडला. दोन्ही अंतराळवीरांना सुरक्षित पृथ्वीवर परत आणण्याची जबाबदारी स्पेस एक्सवर ट्रम्प यांनी सोपवली. अखेर 15 मार्च रोजी स्पेस एक्सचे फाल्कन 9 रॉकेट ISSवर जाण्यासाठी निघालं आणि 16 मार्च रोजी पोहोचलं. आता हे स्पेसक्राफ्ट दोन्ही अंतराळवीर आणि क्रू 9च्या टीम मेंबर्सला घेऊन परत येणार आहे. पण त्या दोघांना बोईंग स्टार लायनर मोहिमेद्वारे नेमकं काय येता आलं नाही, त्या मोहिमेमध्ये असं काय घडलं ज्याने त्यांना परत येता आलं नाही, हे समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. विल्यम्स आणि विल्मोर यांनी 5 जून 2024 रोजी बोईंग स्टार लाईनच्या चाचणी मोहिमेसाठी उड्डाण केलं. ही मोहीम 8 दिवसांचीच होती, पण बोईंगच्या स्टार लायनर यानात तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या. अंतराळ यानाचे 5 थ्रस्टर खराब झाले आणि अंतराळ यानातील हेलियमही संपलं. त्यामुळे अंतराळ यानाला जळणाऱ्या इंधनावर अवलंबून राहावं लागलं. याच कारणांमुळे दोन्ही अंतराळवीरांच्या परत येण्यास विलंब झाला. शेवटी स्टार लायनर हे अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी योग्य नसल्याचं ठरवण्यात आलं आणि या दोन अंतराळवीरांचा इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधला मुक्काम वाढला. शेवटी बोईंग स्टार लायनर हे पृथ्वीवरून कम्प्युटरने नियंत्रित करून पृथ्वीवर परत आणण्यात आलं. बोईंगच्या अंतराळवीरांना प्रतिस्पर्धी कंपनी स्पेस एक्सच्या अंतराळयानाने परत आणावं लागणं ही बोईंगसाठी नामुष्कीच आहे. 12 मार्चला ड्रॅगन स्पेसक्राफ्टद्वारे स्पेस एक्सचा क्रू 10 म्हणजे अंतराळवीरांचं 10वं पथक स्पेस स्टेशनच्या दिशेने झेपावेल असं सांगण्यात आलं होतं. मात्र तांत्रिक बिघाडामुळे ही मोहीम पुढे ढकलण्यात आली होती. नासाच्या फ्लोरिडामधल्या केनेडी स्पेस सेंटरमधून हा लॉन्च नियोजित होता. अंतराळ स्थानकातून अंतराळवीरांची ने आण करण्यासाठी आता NASA स्पेस एक्स या इलॉन मस्क यांच्या खाजगी अंतराळ कंपनीची यान वापरतं आणि नासासाठीची ही स्पेस एक्सच्या ड्रॅगन स्पेसक्राफ्टची 11वी मानवी मोहीम आहे. त्यानंतर हे यान अंतराळ स्थानकापासून विलग होईल आणि 16 ते 19 मार्च दरम्यान क्रू 9 मिशनच्या अंतराळवीरांसोबतच बोईंगच्या मोहिमेच्या अडकलेल्या 2 अंतराळवीरांनाही पृथ्वीवर परत घेऊन येईल असं एकूण नियोजन आहे.
परतीच्या प्रवासात नासाचे अंतराळवीर निक हाग हे या यानाचे पायलट असतील आणि अनडॉकिंगपासून ते स्प्लॅश डाऊन म्हणजे समुद्रात कॅप्सूल उतरवण्यापर्यंतची प्रक्रिया ते हाताळतील. त्यांच्यासोबत सुनीता विल्यम्स, बुच विल्मोर आणि रशियन कॉस्मॉनॉट अलेक्सांडर गोर्बुनॉव पृथ्वीवर या यानातून परततील. स्पेस एक्सच्या यानाने सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परततील तेव्हा आणखीनच एक रेकॉर्ड त्यांच्या नावावर होईल. नासाचं स्पेस शटल, सोयूज यान, बोईंग स्टारलायनर आणि स्पेस एक्स क्रू ड्रॅगन अशा 4 वेगवेगळ्या स्पेस कॅप्सूलमधून अंतराळ प्रवास केलेल्या त्या पहिल्या अंतराळवीर ठरतील. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.